आमदार सुभाष देशमुख यांच्या प्रयत्नांमुळं आता एकच गणवेशचा निर्णय शासनानं घेतला असून त्यामुळं सोलापूरच्या गारमेंट उद्योजकांना फायदा होणार आहे.
राज्य सरकारनं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधील पहिली ते आठवीपर्यंतच्या सर्व मुली, अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातील मुलांसाठी आता एकच गणवेश ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयाचा फायदा सोलापुरातील गणवेश उत्पादकांना होणार असून यासाठी आमदार सुभाष देशमुख यांनी शासनाकडे पाठपुरावा केला होता. सोलापूर ही गणवेश उत्पादकांची मोठी बाजारपेठ आहे. राज्यातील अनेक शाळा इथूनच गणवेश खरेदी करतात. या निर्णयाचा निश्चितपणे सोलापूरला मोठा फायदा होईल असं आमदार सुभाष देशमुख म्हणाले. राज्यातील महापालिका, जिल्हा परिषद, नगरपालिकेच्या शाळांमधील मुलांना एकसारखा गणवेश असावा असा निर्णय राज्य सरकारनं मागील वर्षी घेतला होता. लाभार्थी विद्यार्थ्यांना सरकारकडून मोफत गणवेश दिला जातो. सरकारनं एका बचत गटाला गणवेश पुरवठ्याचं काम दिलं होतं. हा निर्णय रद्द करावा अशी मागणी आमदार सुभाष देशमुख यांच्यासह काही शिक्षक संघटनांनी केली होती. आता राज्य सरकारनं शाळा सुरू होण्याच्या सात महिने अगोदर एक राज्य एक गणवेश योजनेची घोषणा केली आहे. या मोफत गणवेश योजनेची अंमलबजावणी पूर्वीप्रमाणे शाळा व्यवस्थापन समितीमार्फत होणार आहे. केंद्र शासनानं निश्चित केलेली गणवेशाची रक्कम व्यवस्थापन समितीच्या खात्यावर येणार आहे. लाभार्थी विद्यार्थ्यांना एकसारखे दोन गणवेश देण्यात येतील. विद्यार्थ्यांना आकाशी रंगाचा शर्ट आणि गडद निळ्या रंगाची हाफ पॅन्ट अथवा पॅन्ट असेल. विद्यार्थिनींच्या गणवेशाची रचना आकाशी रंगाच्या बाह्या असलेला गडद निळ्या रंगाचा पिनो फ्रॉक, आकाशी रंगाचा शर्ट आणि गडद निळ्या रंगाचा स्कर्ट अशी राहणार आहे. दरम्यान या निर्णयासाठी सातत्यानं पाठपुरावा करणारे आमदार सुभाष देशमुख यांचे सोलापूरच्या गारमेंट उद्योजकांनी आभार मानले. यामुळं सोलापूरच्या गारमेंट उद्योगाला भरारी मिळणार आहे.